श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. महादेवांच्या गळ्यामध्ये नाग असतो. नागपंचमीला अशी पूजा केल्यामुळे महादेवांचे आशीर्वाद मिळतात. नागपंचमी दोन हजार पंचवीस एकोणतीस जुलैला आहे, म्हणजेच मंगळवारी. घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी पूजा करायची, कारण बघा आपण शहरामध्ये राहतो, काही आपल्या इथे नागाचे वारूळ वगैरे मिळत नाही, तर घरच्या घरी कशी पूजा करायची, मंत्र कोणता म्हणायचा, त्यानंतर उपवास कसा करायचा, भावासाठी आपण उपवास करत असतो तर तो का करायचा, दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करायचा असतो, याला का एवढं महत्त्व असतं, आणि नागपंचमी हा माहेरवासिनींसाठी एक अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. तर ही नागपंचमीची सोपी पूजा घरच्या घरी कशी करता येईल याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या न चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला तिथीला साजरा केला जातो आणि एकोणतीस जुलैला नागपंचमी हा सण आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यामुळे आपल्याला सगळ्या समस्यांपासून मुक्ती मिळत असते. नागपंचमीची पूजा ही शक्यतो बाराच्या अगोदरच करायची आहे. तुम्ही शक्यतो सकाळी आठ साडेआठपर्यंत पूजा केली तर अतिशय उत्तम, कारण तो शुभ काळ मानला जातो. आता वारूळ नसेल तर काय करायचं, तर बघा तुमच्या इथे वारूळ नसेल तर जवळ हा नागपंचमीचा आपल्याला कागद मिळतो. हा श्रावण महिन्याच्या शुक्रवारी लावायचा असतो. आपण त्याला जीवे देवतेचा कागद असे म्हणतात. तर तुम्ही जरी दर शुक्रवारी याचं पूजन करत नसाल तर तुम्ही हा कागद आहे तो नागपंचमीच्या दिवशी लावा हा कागद, आणि तो जो कागद आहे तो आपण अमावस्येपर्यंत ठेवत असतो.
आता बघा, सगळ्यात पहिलं मी तुम्हाला नागपंचमीची माहिती आहे ही थोडीशी सांगत आहे. या दिवशी आपल्या कुलचाराप्रमाणे नागदेवतेची पूजा करावी, नैवेद्य करावं. या दिवशी सहसा काही चिरत नाहीत, दळत नाहीत किंवा कांडत नाहीत. तवा हा चुलीवर ठेवला जात नाही. आणि बघा, उकडीचे पदार्थ, मोदक, खीर, कानावले खाल्ले जातात. आणि या दिवशी कोणाची हिंसा करू नये. नागाच्या प्रतिमेला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण केला जातो. पृथ्वीवर फक्त एकच दिवस अशी नागाची पूजा केली जाते. इतर दिवशी त्यांची प्रतिमा किंवा मूर्ती घरात पूजत नाहीत, कारण पृथ्वी ही शेषनागाने डोक्यावरती धारण केलेली आहे, म्हणून पृथ्वीच्या डोक्यावरती नागवाला बसू नये अशी धारणा आहे. तर ही नागपंचमीची अशी छोटीशी माहिती आहे. आता मी तुम्हाला पूजाविधी कसा करायचा हे सांगणार आहे. तर बघा, पूजा आपल्याला सकाळीच करायची आहे. आपल्याला एक छोटीशी रांगोळी काढून घ्यायची, त्याच्यावरती तुम्हाला पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर या चौरंगावरती तुम्हाला एक लाल वस्त्र जो आहे ते टाकून घ्यायचं आहे. तुमच्या देवाऱ्याजवळ तुम्ही ही पूजा केली तरी चालेल. आता पूजा करताना काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा दीप प्रज्वलित करायचा. त्याच्यानंतर हे नागदेवता जे आहेत ना ते आणि त्यांची पत्नी आणि त्यांची दोन बाळं अशी तांदळाने चार आपल्याला नाग काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पिठाने काढा किंवा तुम्ही जमल्यास रांगोळीने सुद्धा काढू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं हे नागांचं चित्र तुम्हाला काढायचं आहे. देवाऱ्याच्या इथे तुम्ही काढू शकता. ही पूजा करताना तुम्हाला कंटिन्यू अनंतानी नाग्युभ्यो नमः, अनंतानी नाग्युभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता या कागदाची म्हणजेच आपण जे कागद लावलेला असतो दिवतीचा, त्याची पूजा करायची. नंतर या चित्राला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या. त्यानंतर आपण जे नागदेवता काढलेले आहेत म्हणजे तांदळानी किंवा मग तुम्ही रांगोळीनी वगैरे काढू शकता, तर त्याला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर फूल अर्पण करायचं. त्यानंतर आपण जो कागद लावलेला आहे त्याला आघाड्या आणि दुर्वांच्या माळा अर्पण करायची आहे. आणि ह्याला ना या माळेला या दिवशी खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी आहे ना ही आघाड्यांची पानं वगैरे हारवाले फुलवाले जे असतात त्यांच्याकडे अगदी सहज मिळून जातील. आता ही अशी माळ तुम्हाला अर्पण करायची. आता या नागदेवतांची पूजा झाल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून शक्यतो पांढरी फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत प्रत्येकाला. म्हणजे आपण ते रांगोळीने किंवा तांदळांनी जे नागदेवता काढले त्या प्रतिमेला ही फुलं अर्पण करायची.
अगदी सोप्या पद्धतीने ही पूजा आहे, अगदी काही कठीण नाही आहे. त्यानंतर बघा, गणपती बाप्पांची पूजा जर तुम्ही करणार असाल तरी करू शकता आणि जरी नसेल तिथे तुम्ही त्यांची स्थापना करणार तर देवाऱ्यामध्येच तुम्ही गणपती बाप्पांसमोर दुर्वा, अक्षदा, त्याच्यानंतर हळदी कुंकू वाहून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देऊन तिथे देखील पूजा करू शकता. किंवा मग तुम्ही दुसरीकडे जिथे पूजा मांडलेली आहे तिथे तुम्ही बाप्पांचा अभिषेक करून देखील स्थापना करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही बाप्पांची देखील पूजा तिथे करून घ्यायची आहे. बघा, पूजेचा क्रम तुमच्या लक्षात आलाच असेल. सर्वप्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची, अक्षदा, हळदी कुंकू, फूल वगैरे अर्पण करून धूप दाखवून घ्यायचा, अगरबत्ती ओवाळून घ्यायची. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर मग आपल्याला हे जे नागदेवता आपण काढलेले आहेत त्यांची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर शेवटी यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्हाला या दिवशी एका छोट्या वाटीमध्ये गूळ, फुटाणे आणि लाह्या याचा नैवेद्य घ्यायचा आहे आणि तो नैवेद्य नागदेवतांना अर्पण करायचा आहे. पण त्यापूर्वी तुम्ही पाण्याचा भरीव चौकोन तयार करा, त्याच्यावरती ही नैवेद्याची वाटी ठेवा आणि तीन वेळेस पाणी फिरवून हा नैवेद्य आपल्याला नागदेवतांना अर्पण करायचा आहे. आता बघा, अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा जी आहे ती करायची आहे. यासोबतच या दिवशी नागदेवतांना दूध देखील प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. दुधाचा नैवेद्य द्यायचा आहे. चुकून पण वारुळामध्ये तुम्हाला दूध वगैरे टाकायचं नाही, ते चुकीचं मानलं जातं. फक्त तुम्ही या फोटोसमोर आणि गूळ फुटाण्याचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. या दिवशी तुम्हाला बघा उपवास करायचे आहे. बऱ्याचशा महिला उपवास करतात ह्या दिवशी आणि हे व्रत करायचं आहे. मी स्क्रीनवरती तुम्हाला मंत्र देते, तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. नमोस्तु सर्पेभ्यो ये के च पृथ्वीमणो ये अंतरिक्षये दिवितेभ्य सर्पेभ्यो नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, या मंत्राचा जप केल्यामुळे कालसर्पदोष तो कमी होतो आणि त्याचा प्रभाव देखील कमी व्हायला मदत होते. यानंतर बघा, घरामध्ये कुठलेही पदार्थ चिरू नका, कापू नका, तळू नका, चुलीवरती तवा ठेवायचा नाही. बऱ्याच ठिकाणी हे नियम पाळले जातात, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. आणि यानंतर बघा, ही पूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची, शिवशंकरांची आरती करायची आणि नागपंचमीची जी कथा आहे ती तुम्हाला वाचायची आहे. गुगलवरती तुम्हाला नागपंचमीची कथा मिळून जाईल. तर बघा, अशा सोप्या पद्धतीने ही पूजा मांडून दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही जी पूजा आहे ती का विसर्जन करायची आहे. तर तांदूळ वगैरे आहे जे तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता. फुल निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी बऱ्याचशा स्त्रिया भावासाठी उपवास करतात, तो तुम्ही करत असाल तर अतिशय चांगली गोष्ट आहे. करत नसाल तर तुम्हाला मी सांगते त्या गोष्टी तुम्हाला पटल्या तर नक्की करा. बघा, भावाला चिरंतर आयुष्य लाभावं आणि आयुधांची प्राप्ती व्हावी, प्रत्येक दुःखातून संकटातून त्याला बाहेर येण्यासाठी मार्ग मिळावा, यासाठी प्रत्येक बहीण नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी उपवास करत असते. म्हणजेच एकोणतीस जुलैला नागपंचमी आहे तर आपल्याला हा भावाचा उपवास जो आहे सोमवारी अठ्ठावीस तारखेला करायचा आहे. असा पण आपला श्रावण सोमवार आहे तो उपवास असणारच आहे. आणि उपवासाच्या दुसऱ्या दिवशी नागपंचमी असल्यामुळे तुम्ही नागपंचमीचा उपवास करणार असेल तर सोमवारी उपवास करून तो परत मंगळवारी करून मंगळवारी संध्याकाळी सोडायचा. तर अशा अगदी साध्या पद्धतीने नागपंचमीची तुम्हाला पूजा करायची आहे. आता बघा, मी इथे तुम्हाला कथा सांगते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी आपण का उपवास करतो तर त्याची एक छोटीशी कथा आहे. बघा, संतेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला होता. त्यामुळे भावाच्या शोकामध्ये सत्येश्वरीने अन्नग्रहण केलं नाही. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपामध्ये दिसला तेव्हा तिने आपले भाऊ त्या नागरूपाला मांडले आणि त्या दिवशी तिने वचन दिले की जी व्यक्ती, जी बहीण माझा भाऊ म्हणून व्रत करेल त्या महिलेच्या भावाची मी रक्षा करेल, अशी ही कहाणी आहे. त्यामुळे नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहीण जी आहे ती आपल्या भावासाठी उपवास करत असते. तर अशी ही छोटीशी कथा आहे. तर बघा, अशा या सांगितल्याप्रमाणे साधे आणि सोप्या पद्धतीने आपल्याला नागपंचमीची पूजा करायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.